झणझणीत पुणेरी मिसळ पाव. तसं तर मिसळचं माहेर कोल्हापूर बरं का, पण मिसळ जेव्हा सासरी विद्येच्या माहेरघरी म्हणजे पुण्यात आली तेव्हा तिला आपल्यामध्ये सासरप्रमाणे बरेच बदल करावे लागले, जसे प्रत्येक मुलीला करावे लागतात. पुण्याच्या मिसळमध्ये पोहे किंवा पोह्याचा चिवडा घालण्याची पद्धत आहे. तर थोडी आंबट चव येण्यासाठी कांद्याने टोमॅटोलाही आपल्यामध्ये सामावून घेतलं आणि पुण्याचे वैशिष्ट्य असलेला गोड गुळही चवीपुरता स्वतःमध्ये ग्रहण करून घेतला. मिसळीचा जन्म साधारण 1850च्या आसपास कोल्हापूरमध्ये झाला. मिसळीबरोबर बहुधा पाव खातात, पण पुण्यात काही ठिकाणी मिसळ ब्रेड स्लाईसबरोबरही खाण्याची पद्धत आहे बरं का. मिसळ ही सकाळच्या न्याहारीला खाल्ली की दुपारच्या जेवणाचा प्रश्नच मिटतो. काय तो ब्रंचचाच प्रकार म्हणा की. संपूर्ण पाककृती पाहण्यासाठी चिमूटभर मीठच्या यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या. Like, share, subscribe. धन्यवाद.